उपवासाला जर साबुदाणा खिचडी नाही खाऊ वाटली ना, तर मग असं वेगळं काहीतरी बनवून खात जायचं. तर काय करायचं त्यासाठी? सगळ्यात पहिलं तर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये भगर टाकायची एक वाटी, अर्धी वाटीच्या अर्धी साबुदाणा टाकायचा, त्याचबरोबर दही टाकायचं अर्धी वाटी, पाणी टाकायचं एक वाटी, मीठ टाकायचं आणि याला बारीक करून घ्यायचं. आता याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यात असं त्याच भांड्याला थोडंसं हिसळून पाणी टाकायचं. आता याच्यामध्ये पाणी ना थोडं जास्तीचं टाकायचं, कारण की डोश्यासारखं बॅटर नाही याचं ठेवायचं, थोडंसं पातळ असतं, कारण की आपण याचे धिरडे बनवणार येतं. आणि आता झाकण ठेवायचं याच्यावरती, चांगलं पंधरा वीस मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं. नंतर तवा ठेवायचा गॅसवर, चांगला तवा गरम झाला का थोडंसं तेल टाकायचं, पाण्याचा शिपका मारायचा आणि मस्त कडकडीत तव्यावर आहे ना असं वतून द्यायचं बघा हे. आणि असं बॅटर धरलं का तव्यावर असं डायरेक्ट मध्ये नाही टाकायचं डोश्यासारखं, त्याला असं कडीने आधी टाकून घेत जायचं आणि मग तव्याला असं थोडंसं धरायचं आणि हालायचं, म्हणजे ते जिथं नाही पोहोचलं ना तिथं असं जागेवर पांगून जातं बघा. आता मिडियम गॅस करायचं आणि याला चांगलं असं भाजून घ्यायचं, तेल टाकायचं आणि आलटी पलटी करून दोन्ही साईडने पण भाजून घ्यायचं. याला मस्त असं खरपूस भाजल्या जातं बघा. आता रेडी झालेलं आहे. अशाच प्रकारे ना मी इथं दुसरं सुद्धा बनवून घेते. आणि हे ना बनवायला खरंच खूप सोपं असतं बरं का. म्हणजे याला आहे ना अशी आधी भिजू घालायला सुद्धा गरज नाही पडत, नाही तर मग काही जण आहे ना आधी भिजायला घालते तर आणि मग त्याला वाटून करते, पण असं जरी केलं ना तरी एक नंबरच होतोय बरं का. कधी कधी आपण साबुदाणा सुद्धा भिजू घालायचा विसरतो, तेव्हा सुद्धा आपण पटकन भूक लागली का म्हणजे उपवासाच्या दिवसात हे बनवून खाऊ शकतो. खूप म्हणजे पटकन बनतं आणि खायला पण तितकंच टेस्टी लागतं. पूर्ण उपवासात नऊ दिवस आहे ना साबुदाणा खिचडी खायला नको वाटते, मग काहीतरी असं वेगळं वेगळं बनवून खात जायचं आणि आनंद घेत जायचा. तर इथे मी चटणी बनवली होती आणि त्याच्याबरोबर खाऊन घेतलं. खरं सांगते तुम्हाला, असली जबरदस्त टेस्ट लागते ना, तुम्ही एक वेळेस नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.